हाय ऑल, माझं नाव अंकिता आहे आणि मी एक I T प्रोफेशनलिस्ट आहे. आणि अ, मी मागच्या काही अ, दिवसामध्ये मटामध्ये न्यूरोमाइंड जिमची ॲड वाचली होती आणि त्या ॲडनी मला खूप अट्रॅक्ट केलं. सो मी असा विचार केला की आपण दीप्ती मॅडमचं हे सेशन करून बघूया आणि मी ते केले आणि ट्रस्ट मी, मला त्याचा खूप छान इफेक्ट आला. आणि जो काही इफेक्ट आला त्याच्यामुळं मी त्यांचा पुढचा पण एकवीस दिवसाचे सगळे सेशन अटेंड केले आणि आता मी जे ते प्रॅक्टिस करतेय, त्यांनी जे टेक्निक सांगितले त्याचा खूप छान रिझल्ट आहे. म्हणजे अ, दीप्ती मॅडमनी ज्या टेक्निक सांगितल्यात, टॅपिंगची टेक्निक किंवा ब्रिदिंगची टेक्निक, माइंडफुलनेसची, त्या टेक्निक्समुळं तुम्हाला इतकं छान रिलॅक्स वाटतं आणि छान वाटतं की म्हणजे आपल्या डोक्यात जे निगेटिव्ह पॅटर्न्स असतात ते ब्रेक व्हायला सुरू होतात आणि अ, खूपच मग ओव्हर थिंकिंग हळूहळू हळू कमी व्हायला लागतं, माइंड चॅटर थोडा वेळ स्टॉप व्हायला लागतं आणि तुमचा दिवस खूप छान जातो. तुम्हाला एक प्रकारची क्लॅरिटी येते की आपल्याला लाईफमध्ये काय पाहिजे. अ, खूप छान वाटतं. सो त्यांचं अजून एक प्लस पॉईंट त्यांचा असा आहे की त्यांचे जे सांगितलेले टेक्निक्स आहेत, त्यांचे जे टूल्स आहेत ते आपण कुठेही बसून करू शकतो. कारण माझ्या मनात असा हा प्रश्न होता की आपल्याला एवढ्या लो- रोजच्या रुटीनमधनं वेळ मिळणार का? पण तसं नाहीये. मी बसमध्येही करायचा माझा मार्ग शोधून काढला. सो मी जेव्हा घरातनं ऑफिसला बसमधून जाते, मी बसमधून जातानाही त्या टेक्निक्स यूज करते आणि त्याच्याने खूपच छान वाटतं. उलट माझा दिवस खूप फ्रेश जातो त्याच्याने. प्लस त्यांनी जे काही ऑडिओ दिलेले आहेत अ, ते मी रात्री झोपताना ऐकते, ज्याच्याने मला झोप खूप शांत लागते एकदम. सो खूपच ओव्हरऑल आता तीन आठवडे झाले मी हे करतीये आणि ओव्हरऑल मला त्याचा खूप अमेझिंग रिझल्ट आला. मला असा रोज खूप उत्साह वाटतोय की असं जरा फ्रेश वाटतं, सकाळी उठल्यानंतर असं एनर्जेटिक फील होतं आणि ऑफिसला जावं असं वाटतं, काम करावं असं वाटतं, कारण एक क्लॅरिटी आलेली आहे आता की आयुष्यात आपल्याला काय पाहिजे आणि जरा पॉझिटिव्हिटी वाटायला लागली आहे. कारण सेल्फ टॉक पण चेंज झालाय माझे आणि मी आता निगेटिव्ह कमी आणि पॉझिटिव्ह खूप जास्त बोलते, त्यामुळे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आजूबाजूला घडतं. सो मला या न्यूरो माइंड जिमच्या कोर्सचा खूपच छान इफेक्ट झालेला आहे आणि प्रेशर हँडल करायला मी हळूहळू शिकतीये. सो ओव्हरऑल खूप मस्त वाटलं. So thank you so much Deepti मॅडमना मला खरंच ह्याच्यासाठी thank you म्हणायचंय खूप. सो.